लाटांचा आवाज बघू शकता मित्रांनो, होड्या पण आहेत भरपूर. बाई लोक गाडीत झोपलेले आहेत आता पोरं, रूम काय भेटत नाही.
तोंड बसली त्यांची तर बरी येते ना.
अजून एक आहे. दरवाजा खोल, दरवाजा खोल. नाही दिसत. हे कटाळले ना. हॅलो गाईज, स्वागत आहे आपलं Raj Patil vlog मध्ये. तर आज तुम्हाला भरपूर सारी मजा बघायला मिळेल, कारण की आपण चाललेलो आहेत आता अलिबागला. तर नाईटला चाललेले आहेत. आपली ड्रॅगन बघू शकता मित्रांनो, ड्रॅगनला घेऊन चालले आणि नचिकेत आहे आपल्या जोडीला. तर अजून येणार आहेत आपले मित्र, फ्रेंड्स लोक आहेत. तर तुम्हाला भरपूर सारा एन्जॉय बघायला मिळेल. तर जाऊया आपण आता पुढे, मग भेटूया. काही आता पोहोचलेलो आहेत मुंब्रा. भरपूर थंडी आहे आणि नचिकेत या थंडीची मजा घेत आहे गाडीवर. तर बघू शकता मित्रांनो नाईटचं मुंब्र्याचं व्ह्यू. भाई जाम थंडी लागते. नचा. आता पोहोचलेलो आहे दहिसरच्या टोल नाक्यावर, बघू शकता मित्रांनो. तर पुढे आता थोडस आपलं ब्रेक होणार आहे. भरपूर थंडी पण लागते. चहाचा मारा करू, भेटलं चहा तर, नाही तर आपली गाडी चालले भाई, चालू दे एकदम आरामात. बघू शकता मित्रांनो, ट्राफिक पण भरपूर आहे. तर अलिबागला पोहोचल्यावर मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेलच कशा प्रकारे जल्लोष आहे. पण त्या अगोदर नचिकेत मित्र रायडिंग फॉर्म बरोडी आज चलते लॉंग ड्राईव्ह पर. तर भेटूया मित्रांनो पुढे गेल्यावर आपण. कसा वाटते चालल्यावर? हा
थंडीच वाटते, बिजा काही वाटे नाही.
थंडी थंडी जाम हो भाई लोक. थंडीच्या बद्दल तर वाट लागली आली. ए बघू आता चालले आपली फर्स्ट लॉंग ड्राईव्ह, तर बघू आता कसा वाटते आपल्याला. तर आपली पोरा काही अजून येत नाही, वाट बघून थकलो त्यांची बी. ते भाई बी मग लागला फोटो बिटो काढ बोलते, करले जरा फोटो त्याचं. बघू शकता आपली ड्रॅगन मित्रांनो, थोडासा ब्रेक घेतले.
तर भेटूया आपण आता थोड्या वेळानंतर. फ्रेंड्स आल्यावर दाखवतोच तुम्हाला, नाहीतर भेटू आपण सरळ अलिबागला. खूप एन्जॉय होणार आहे आज राडा. सो मंडळी आता थांबलेलो आहोत आम्ही नाश्ता करायला. तर बघू शकता तुम्ही सर्व भाई लोक आहेत. मग
हा बोल ना बाबा.
ठेव मागवले तुला नाही का धनंजय?
काही नाही. सोडा दूध सोडा.
तर भेटूया मित्रांनो जेवल्यानंतर. काही जेवण झालेलं आहे, तर आता निघतो आम्ही. तर भेटूया आता पोचल्यावर. सो गाईज आता पोचलेलो आहोत आपण. आपली ड्रॅगन बघू शकता. तर भेटूया आता. नचिकेत कसा वाटते मित्रा?
गारगार वाटतंय रे, गारगार.
एकदम थंडी कडक आहे. तर जाऊया आपण आता. गाईज चाललेले आहेत, आपली गाडी आहे, तर जाऊया आपण. आपण आता पोचलेलो आहोत. तर बघू शकता बीचवर आहे आपण आता. तर लाटांचा आवाज बघू शकता आणि लाटा पण बघू शकता समुद्राच्या. आपली मंडळी इकडे आहे सर्वजण. खूप साऱ्या लाटा येतात. तर अजून काही रूम नाही भेटला आपल्याला, तर रूम पण शोधू आपण लवकरच. होड्या वगैरे बघू शकता, लाटांचा आवाज बघू शकता मित्रांनो. होड्या पण आहेत भरपूर. आपण पोचलेलो आहोत, अर्धा घंटा झाला, तर अजून आम्हाला रूम नाही भेटत. आणि बीच बघू शकता तुम्ही, भरपूर साऱ्या लाटा पण उठतात. आणि इकडे आपली पब्लिक आहे. तर 3 जण गेलेत आपल्याला रूम शोधायला. तर लवकरच भेटू आपण रूमवर गेल्यावर. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा तुम्ही, एन्जॉय करा. आणि तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये जल्लोष बघायला मिळेल आपल्या पोरांचं. तर जाऊया आपण आता रूमवर, भेटू. गाईज आता वाजले सकाळचे 4, अजून पण रूम भेटला नाही आपल्याला. तर रूम शोधत आहे आम्ही. गाडी इथे पार्किंगला केलेली आहे. हे 3 जण इकडे गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता चाललेलो आहेत आम्ही. तर इथे एक समोर आहे, ते बघू आता. काका झोपलेत तिथे, त्यांना उठवून बघू भेटतंय का काय आहे. तर कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये.
1 hour later.
लोक गाडीत झोपलेले आहेत आता पोरं, रूम काय भेटत नाही.
तुझी तोंड बसली त्यांची तर बरी येते ना.
तर अजून एक आहे. दरवाजा खोल, दरवाजा खोल.
नाही दिसत हे कटाळल्यान आयुष्याला. खपलेली केस आहे पूर्ण, गेल्यात कोमात, रूम भेटत नाही बाई लोक. तर बघू आता, एक्याने सांगले 6 वाजता भेटेल, तर त्या आशेने इथे थांबलेलो आहोत आम्ही. तर भेटूया आपण. आता झालेली आहे सकाळ आणि सकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तर आपली अजूनही मंडळी झोपलेली आहे, त्यांना जायचं आता उठवायला. तर पब्लिक अजून येत आहे. ड्रॅगन आपला इथे पार्क केलेला आहे आपण, दिसत नाही कोणी. धनंजय उठवीत घेतले त्यांना, विशू आलेला आहे आता. तर गाईज सकाळी 7 वाजता व्ह्यू बघू शकता तुम्ही. झोपल्या भरपूर आता पब्लिक आलेली आहे. गाईज आता निघालेलो आहोत आम्ही घरी जायला थोड्या वेळानंतर, कारण की पूर्ण रात्रभर फिरलो आम्ही, मस्त एन्जॉय केलं. ते व्हिडिओ घेता नाही आला आपल्याला, पण आता घरी निघालो आहे. बघू शकता आपले ड्रॅगन पण आहे, भरपूर चाललेली आहे आता ती. तर थोडंसं आता चहा वगैरे पितो, मग भेटतो तुम्हाला. तर जाऊया आपण आता. सो गाईज आता खूप थंडी वाजत होती, तर आता पंढरपुरी चाय घेतलेले आहे. तर आता मस्त पिताव, गरम वाटेल जरासा, मग चहा बी पिऊन झाल्या की भेटू आपण जरा टायमात. तर गाईज चहा पिऊन झालेला आहे, आता आपण जातोय घरी. तर पंढरपुरी चाय होता, खूप मस्त लागत होता. तर मस्त दोन दोन कप चाय पिले आणि दोन दोन बिस्किटं खाली. आता निघलो घरी जायला. ट्रॅफिक पण आहे असं वाटतंय जरासे. मस्त सफर होता, फक्त फक्त थंडी जास्त होती.
एकदम मवाली बनले मवाली, मवाली बनले मवाली.
कोणीवर मनालीला गेलो, मनालीला.
अवतार बघा अवतार.
तर भेटूया आपण मित्रांनो पुढे गेल्यावर.
सो फायनली गाईज आपण आता पोचलेलो आहोत घरी. तर भरपूर थंडी लागत होती, तर अंघोळ वगैरे करून तुम्ही फेस बघितलेच असेल कसं झालं होतं. अंघोळ वगैरे करून आता जेवण वगैरे झालं आपलं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अखेरकार आपल्या ड्रॅगनला पण आराम भेटलेला आहे. तर भेटतो आपण न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.